चला फायनली उलटा वडापाव रेडी झालेला आहे. हे बघा प्लेटमध्ये पण आला आहे आणि इकडे मस्तपैकी चटणी पण तयार आहे, खोबऱ्याची चटणी. नमस्कार, मी रमेश गुडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो चिकू आहे, पिऊ, आज पण घरातूनच ब्लॉग आहे. कामावरतून आलो आहे, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे आणि आज आम्ही तुमच्यापर्यंत एक रेसिपी घेऊन येणार आहोत. कोणती?
उलटा वडापाव. उलटा वडापाव.
उलटा वडापाव. चला आज उलटा वडापाव कसा बनवतात, उलटा भरपूर ठिकाणी खाल्ला पण असेल, पण घरी आज आम्ही ट्राय करणार आहोत आणि घरची टेस्ट कशी लागणार आहे हे तुमच्यापर्यंत नक्की कळवणार आहोत. आणि आम्ही कशी रेसिपी करतोय तर साधे आणि सोपी सरळ रेसिपी ज्या असतात त्यात आम्ही ट्राय करतो आणि नक्की घरी ट्राय करा तुम्ही पण, खूप छान लागतात. आणि चला व्हिडिओला चालू करूया. पिऊच्या हातचा आज उलटा वडापाव, उलटा वडापाव.
उलटा वडा.
चला तर मित्रांनो आलेला आहे किचनमध्ये आणि पिऊ आहे किचनमध्ये.
हाय.
आज उलटा वडापाव पिऊ आपल्याला बनवून देणार आहे आजची रेसिपी. काय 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 घेतलं आहे?
फ्राय. बघ, ह्याच्यामध्ये मी मिरची घेतली, आलं लसूण घेतलाय आणि जरासे धने घातले.
अच्छा, हे सगळं एकत्र वाटून घेतलेस, बरोबर.
हो.
आणि इकडे कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथे बटाटे आणि काय हिंग वगैरे ना.
कढीपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर आहे, बटाटा. हां, राई घालायची आणि हळद घालायची.
हळद, राई, चला फोडणीला घालायचं.
ते फोडणीला घालायचं.
पहिल्यांदा आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे ना, नंतर मग पुढचा प्रोसेस.
हो. येस, पर्यंत बेसन तयार करता येईल ना.
तोपर्यंत भाजी थंड होईल आणि नंतर आपण ते पावामध्ये भरून व्यवस्थित बनवता येईल.
हम्म.
आणि ह्या अशा रेसिपी आहेत ना घरी बनवायला खूप छान लागतात आणि मस्त असे कुरकुरीत झाले पाहिजे खायला
हम्म.
मस्त. आणि घरी वडापाव किंवा भजी वगैरे जरी बनवले ना मस्त खायला एक नंबर टेस्टी. आणि आजचा काहीसा बेत असा झालेला आहे. आणि हे बघा तेल, कढईमध्ये तेल सुटलेलं आहे. आणि आमच्या रेसिपीज वगैरे कशा तुम्हाला वाटत आहेत कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, आहे की नाही पिऊ?
हो.
हो, म्हणजे आम्ही तुमच्यापर्यंत अशा नवीन नवीन रेसिपी घेऊन येत राहू.
घेऊन येतो.
आणि तुम्ही सजेस्ट करा कोणती रेसिपी तुम्हाला आवडेल पाहायला, तर ते आम्ही नक्की ट्राय करू आणि ती चांगली झाली की नाही ते तुम्हीच रिव्ह्यू द्या.
हम्म.
<laughs> आम्ही खाऊन रिव्ह्यू देऊ, पण तुम्ही सांगा कशा पद्धतीने बनवायची.
सांगून दे.
जर काही चुकी झाली असेल तर आम्ही पुन्हा तशी आम्ही बनवू पुन्हा, आहे की नाही?
राई घालते आता.
आता काय टाकते?
राई टाक.
राई. थोडी राई तडतडली पाहिजे ना.
हम्म. तडतड.
आणि त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता टाकलेला आहे.
कढीपत्ता तडतडलेला आहे.
तडतडलेला आहे. आणि त्यानंतर हा वाटलेला ठेचा, सगळं मिक्सच आहे त्यामध्ये. तर काय आपल्याला कसं मिरच्या पण आहेत, तर तिखट वगैरे काय वापरायची गरज नाही. आणि आपल्याला सेम ही वडापावला जशी भाजी बनवतात ना त्या प्रकारे आज आम्ही अशा पद्धतीने सगळे मसाले वगैरे टाकतोय. हे बघा हळद टाकलेली आहे, कलर बघा. आणि त्यामध्ये हे बटाटे, आपल्याला पाहिजे तेवढी भाजी घ्यायची, कारण आम्ही थोडी क्वांटिटी जास्त घेतली आहे की नाही.
बटाटे टाक.
पहिल्यांदा बटाटे वगैरे आहेत ना उकडून घेतलेले आहेत आणि मस्तपैकी आता ते तेलामध्ये त्या फ्राय करून घ्यायचे. बटाटे शिजलेले आहेत, पण त्याला तो आता जो मसाला टाकलेला आहे ना तो लागला पाहिजे व्यवस्थित, तर भाजीला पण एकदम खायला एकदम वेगळी चव येईल. हे बघा
काय काय जण मुगाची डाळ घालतात.
मुगाची डाळ, अच्छा.
हो,
आणि आमचं हे छोटंसं किचन आहे,
पसारा भरपूर आहे.
पसारा भरपूर आहे <laughs> कारण जागा थोडी अपुरी पडते, त्यामुळे जे आहे ते तुमच्यापर्यंत दाखवते आहे की नाही.
हो.
आणि जास्त तुम्ही आहेत ना आमच्या रेसिपी अशा नॉनव्हेज वगैरे फिश वगैरे ह्याच बघितल्या असाल ना. आम्ही असं नॉनव्हेजच असं खातो असं काही नाही, व्हेज पण खातो, पण वाराला नॉनव्हेज खातो. तर त्यामुळे बोललो आज काहीतरी एक व्हेज ट्राय करूया, आहे की नाही.
हो.
अजून काही असं व्हेज असेल तर आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोचू एक नवीन रेसिपी. फायनली भाजी झालेली आहे रेडी. हे बघा आता थोडी थंड झाली पाहिजे ना ती. काय काय घेतेस?
बेसन घालते.
बेसन, बेसन किती आपल्याला पाहिजे तेवढं.
पाहिजे तेवढं घ्यायचं.
हे बघा, बेसन पाहिजे तेवढं घ्यायचं. आणि त्यामध्ये अजून काय काय ॲड करणार आहेस? मसाले,
थोडीशी हळद आणि मीठ.
हळद. अच्छा, आपल्याला पिवळं बनवायचं आहे ना, हां, तर त्यासाठी आपल्याला मसाल्याची काही गरज नाही, कारण आपल्याला येल्लो येल्लोमध्ये बनवायचं आहे.
मसाला घालू का?
हे बघा एवढं बेसन, आम्ही बेसन घरीच एवढं बनवून ठेवतो.
बरं पडतं ते विकत आणण्यापेक्षा. चण्याची डाळ मस्त वाटून ठेवली ना, काम भारी होऊन जातो. आणि त्यामध्ये ही अशी हळद टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत अजून थोडा ओवा.
ओवा.
ओवा कशासाठी? चवीला.
पोटासाठी.
अच्छा, म्हणजे खाल्लेलं पचन होण्यासाठी.
बेसन आहे ते.
हे बघा, थोडासा टाकलेला आहे ओवा. आणि हे आता मिक्स करून घ्यायचे थोडं पाणी टाकून. आपल्याला थोडं जाडच ठेवायचं आहे ना, कारण ते पावाला एकदम घट्ट लागलं पाहिजे. हे बघा, चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला पाहिजे तेवढं. आणि हे एवढं जाड पाहिजे. ते दाखव किती जाड आहे.
एक मिनिट.
हे बघा, एकदम घट्ट घट्ट, एकदम जास्त पातळ नाही करायचं. झाली थंड?
आहे थोडीफार.
थोडी अजून थोडी थंड झाली पाहिजे.
देते.
आणि हे आपण आणलेले आहेत पाव, जे आपण आज उलटा वडापावसाठी यूज करणार आहोत. इकडे ते गोलवाले नाही भेटले रे, गावाला पण असे गोल गोल भेटतात, त्याचा लय भारी उलटा वडापाव होतो. पण हे असे लांबट आहेत. ठीक आहे, आपण याचे ट्राय करू, शेवटी पाव तो पाव आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी आहे ना, इथे हे सगळे जेवढे पण ब्रेड होते ना, ते असे ब्रेड नाही सॉरी पाव, ते असे कटिंग करून घेतलेले आहेत, कारण त्याच्यामध्ये आपल्याला ही सगळी भाजी भरायची आहे सगळ्या पावांमध्ये. हे बघा, हे आहेत, आपल्याला सगळ्या ह्याचे बनवायचे आहेत, आहे की नाही. हे बघा, हे अशी भाजी भरून घ्यायची पातळ, जशी आपण ते पॅटीस वगैरे बनवतो त्या टाईपमध्ये ना, मस्त.
हो.
आणि काही जण आहेत ना ह्याच्यामध्ये चटणी वगैरे टाकतात, कारण आम्ही चटणी नंतर आम्ही ह्याला कॅचअप वगैरे लावून खाणार आहोत.
चटणी वगैरे घालतात, पण मी नाही बनवले. नाही, खोबऱ्याची चटणी बनवणार आहे.
खोबऱ्याची चटणी ठीक आहे, बघूया खोबऱ्याची चटणी ट्राय, त्याच्याबरोबर चांगली लागते खायला. तर आम्ही त्यात जर आम्ही त्यामध्ये न टाकता नंतर त्याला लावून खाणार आहोत चटणी, आहे की नाही.
खोबऱ्याची चटणी मस्तच लागते.
चला, हे सगळे आहेत ना अशा पद्धतीने भरून घेऊ. हे बघा, हे बघा, सगळ्यामध्ये ना भरून झाले. आणि इथे भाजी उरलेली, तर त्याचे आता मस्त छोटे छोटे वडे बनवायचे. वडे आहे की नाही, वडे मस्त लागतात, असे चपटे वडे. चला, तेल तर तापलेलं आहे आणि इकडे आपण पहिला उलटा वडापाव तेलामध्ये मस्त साईडने पूर्ण डुबून घ्यायचा, सॉरी पिठामध्ये. हे बघा, पहिला उलटा वडापाव तेलामध्ये गेलेला आहे. आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करतोय हा. <laughs> आहे की नाही? हां, तर कसा होतोय काय माहिती, बघूया.
पॅटीसचे बनवलेले, पण हा नाही.
हां, पॅटीस बनवलेला आहे आम्ही, पण उलटा वडापाव फर्स्ट टाइम. तर बघूया उलटा वडापाव. हे बघा, जशी एक साईड शेकली ना तर याचा कोणता स्वाद यायला लागला माहिती आहे का? ओव्याचा. <laughs> मस्त एकदम. हे बघा, ओव्याचा स्वाद एकदम सुटला आहे. एक साईड मस्त शेकले, दुसरी साईड शेकल्यानंतर आपण त्याला बाहेर काढू आणि हे बाकीचे जे आहेत ना ते आपण त्यामध्ये टाकूया. एक इकडे पिठामध्ये आहे, तयार आहे, रेडी आहे. हे बघा, उलटा वडापाव झाला फ्राय करून आणि आता ते उरलेल्या भाजीचे वडे बनवले होते छोटे छोटे, तर ते आता फ्राय होत आहेत. हे बघा, मस्त वड्यांचा एकदम असा खमंग सुटला आहे घरभर, जबरदस्त. आणि आम्ही आहे ना पुऱ्या वगैरे, वडे किंवा अजून काही फ्राय करायचं असेल ना पापड वगैरे, तर आमच्याकडे ही भिडाची कढई आहे. हे बघा, ही कढई तेल कमी खाते ना, तेल कमी लागतं ह्या कढईला.
हा
आणि ह्याच्यामध्ये वडे पुऱ्या वगैरे मस्त एक नंबर निघतात. हे बघा, चला फायनली उलटा वडापाव रेडी झालेला आहे. हे बघा, प्लेटमध्ये पण आला आहे आणि इकडे मस्तपैकी चटणी पण तयार आहे, खोबऱ्याची चटणी.
घे बघा,
हे बघा, एक नंबर अशी झालेली आहे खोबऱ्याची चटणी. आता याच्याबरोबर आपल्याला उलटा वडापाव खायचा आहे. चिकू रेडी?
रेडी.
फेवरेट आहे तुझा समोसा? फेवरेट आहे, समोसे खातो, पण आज मस्तपैकी उलटा वडा टेस्ट करणार आहे चिकू. हे बघा, मस्तपैकी कटिंग झालेलं आहे. आता चटणीत थोडा चटणीत डुबवून खायला एक नंबरच लागेल. साईडला चटणी ठेव थोडी. हे बघा, मस्तपैकी खोबऱ्याची चटणी आहे.
तू घे.
चिकू फर्स्ट बाईट.
हे बाय, येत ना का बुडा
चटणी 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 नको,
घे, मस्त आहे, चांगली आहे. का का
बघ चटणीवर खाऊन चावतोय की नाही.
चालतो की नाही? दगड आहे, दगड आहे नाही.
चांगला आहे, आवडला
चांगलं.
नंबर.
नक्की ना?
मला thank you पण बोला.
Thank you बोल.
Thank you.
<laughs>
बस बस बस, खा आता, तेल लागेल. <laughs> चांगलं झालंय ना चिकू? ए आवडला ना? हे बघा, हे या तुम्ही पण आता
दे.
सगळेजण या मस्त उलटा वडापाव खायला. आणि काहीतरी एक वेगळं ट्राय केलेलं, मस्त झाली आहे की नाही? परत काहीतरी वेगळं ट्राय करू.
या सर्वांनी.
या सगळ्यांनी मस्तपैकी उलटा वडापाव खायला. चला या आपण पण टेस्ट करूया आजचा उलटा वडा, उलटा वडापाव.
मला दिसायला पाहिजे.
मस्त. आणि जे खोबऱ्याची चटणी आहे ना, त्याची एकच नंबर टेस्ट झालेली आहे.
चांगला.
खास करून त्या खोबऱ्याच्या चटणीवरून मस्त लागतोय, एकच नंबर. खोबऱ्याची चटणी थोडी तिखट पण आहे आणि मस्त चवीला पण भारी झाले. तर या तुम्ही पण मस्त उलटा वडापाव खायला. तर मस्त जेवण वगैरे झालेलं आहे, उलटा वडापाव पण खाल्लेला आम्ही आणि खूप छान झाला आहे की नाही चिकू? आवडला?
हो.
फर्स्ट टाईम खाल्ला नाही उलटा वडापाव, पण खूप छान झाला. आणि असंच तुम्हाला वेगवेगळ्या अशा रेसिपी आम्ही दाखवत राहू, आहे की नाही? आमचे ब्लॉग बघत राहा आणि आमच्या ब्लॉगला सपोर्ट करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आहे की नाही?
हो.
आणि सबस्क्राईब पण करा. कुठे बटन आहे? बटन कुठे आहे?
ब्लॅक बटन असतो ना, तो स्किप करा,
हां, हो, तो स्किप नाही करा, तो प्रेस करा.
मग प्रेस करा.
हां, आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
हां, तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां, चला,
आपल्या चॅनलवरती असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय बाय.
ओके, चला बाय बाय.
तर बाजूला ब्लॅक बटन दिसेल ना, तो प्रेस करा.
ओके, प्रेस करा. भेटू असंच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओमध्ये.
चला बाय बाय, टाटा.
चला बाय बाय, टाटा.